अडचणीत आहे, रिस्क आहे.
नेटवर्क इश्यू आहे.
हम्म?
बाहेर का बघू आत
हा, असं बाहेर नाही करायचं.
बंटी आता ते विंडोच खोलतोय.
दोनच आहेत ना.
बाहेर जायला होत नाही.
बाहेर जायला जागा खोल्याशिवाय नाही.
त्याला बाहेर जायला जागा नाही.
अबे अबे इथं आलं.
हा बघा बघा,
आबा आबा आला पुढं काठी बघ, काठी.
बंटी बाहेर गेलाय.
लगेच जा. हा बाबा खिडकींवर जातोय बघ.
हा बघ इकडं, हा बघ. हा थांब थांब, मी आलो. तर मित्रांनो, गराळे सर यांनी फोन केला होता आणि
दोन दिवस झालं साप होता त्या शाळेत.
तर मित्रांनो, आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आहे ना साप आहे, म्हणजे आतमध्ये गेला आहे. तर सरांनी फोन केला होता की साप आहे म्हणून. तर सर्पमित्र बंटी पाटीलला मी न्यायला आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कोणता साप आहे तो बघूया. ते हा सर्पमित्र आहे, तुम्ही मागे दोन तीन व्हिडिओ त्याचे बघितले असतील. तर मित्रांनो कंटिन्यू राहा. Thank you. इथं बसले दरवाजात. बंटी कुठं आहे?
कोणती आहे घरी आहे आतमध्ये.
बंटी घेऊन आलो आहे.
व्हिडिओ चालू करायचा.
पाऊस पण जोरात आहे, चंदू पण आहे त्याच्याबरोबर, आकाश पण आहे.
पकडणार आहे.
बघूया शाळेमध्ये कुठे साप आहे, बघा चालला. बंटी एकदम म्हणजे तसा अडचणीत आहे, रिस्क आहे.
नेटवर्क इश्यू आहे.
हम्म?
बाहेर का बघू आत
हा, असं बाहेर नाही करायचं.
बाहेर जायला होत नाही.
बाहेर जायला जागा खोल्याशिवाय नाही.
त्याला बाहेर जायला जागा नाही.
अबे अबे इथं आलं.
हा बघा बघा,
आबा आबा आला पुढं काठी बघ, काठी. तिथं
तिथं थांबव.
काय थांबव काय
हे माझं हे दाखव.
कसं जाणार?
हे बघा, हे बघा, वळवळतोय, त्याला जाणीव झाली.
दुसरी गाडी घेतोय तो. होय.
होय.
काय सांगत होती ते.
आहे का?
कुठं आहे?
तो काय आहे? तो काय?
खिडकीत आत आहे
हम्म, तो काय?
दोन
हा? बॅटरी नाही ते.
एकदम त्या फटीत आतमध्ये आहे,
इथे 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 जरा.
मजेत.
त्या फटीत आहे ना.
हम्म.
काठी दे, काठी दे.
ठीक आहे.
आतमध्ये येईल तो, आतमध्ये येईल, येऊ दे आतमध्ये.
हम्म, आतमध्ये ये,
आत नाही येणार. हे आत नाही येणार.
आतमध्ये ये.
येईल येईल.
आतमध्ये ये, आतमध्ये ये.
नाही येणार बाबा. कुठे गेला?
हा, समोर.
ए ए इकडं आला तो,
हा, इकडं चाललाय वरती.
तो काय तिथं आला.
एका साईडला घे त्याला कुठेतरी.
हा हा टेबल ठेव बघ त्याच्यावर खुर्ची.
तर मित्रांनो, जाऊन बघितलं तर त्या बारीच्या आतमध्ये जी स्लायडिंग आहे त्या स्लायडिंगच्या आतमध्ये तो साप होता. तावदाना म्हणतात ते, आतमध्ये होता. म्हणजे त्या पट्टीमध्ये साप होता तो. म्हणजे ज्यावेळेस दिवाळ आणि ती पट्टी जॉईंट होते तिथे होता कॉर्नरला आतमध्ये. तो राऊंडनी फिरवत होता. बघा, राऊंडनी ना तो साप फिरत होता. तसा बंटी हिराच्या साहाय्यानं त्याला बाहेर ढकलण्याचा प्रयत्न करत होता, पण तो काही येत नव्हता. तो परत खालून वर, वरतून खाली, त्याचंच कंटिन्यू चालूच होता. हा बघा मित्रांनो, हो बघा बंटी बघतोय प्रयत्न करून, पण काय साप काय बाहेर यायला मागतच नव्हता. तो आतमधून राऊंडनीच फिरत होता स्लायडिंगच्या. हो बघा. नाही बंटी डाव्या बाजूच आहे.
हा, डाव्या बाजूतच,
हां, त्याच्यातच आहे.
एकदम डाव्या बाजूला कोपऱ्यात. हा, तिथं. हा, एकदम कोपऱ्यात भिंतीवर गेला तसं. पुन्हा वरती गेला तो.
गेला, मागे गेला परत.
नाही नाही, हा बघ इथं, हा बघ, हा बघ.
मागे निघालाय, मागे निघालाय, परत मागे निघालाय.
हे बघा, हे बघा, वळवळतोय. त्याला जाणीव झाली
दुसरी गाडी घेतोय तो. होय.
है ना?
आता आहे.
हा
आहे आहे.
हा जी काय शेपूट.
गाडी बघून मला विचारायला लागली आता काय आपल्याला
दोन दोनच झाड आहेत ना.
बंटी आता ते विंडोच खोलतोय.
हे काय?
हे काय रे ते? काय रे ते?
ते सापाचं झाड आहे.
ते गोगल गायचं आहे.
हे?
गोगल गाय.
तू तिकडे गेला होतो. अरे थांब ना, सोडू नको.
हे चौक चौकास.
गेला गेला गेला, बाहेर गेला, बाहेर गेला. बंटी जा, बंटी जा, बाहेर गेला, बंटी बाहेर गेला, जा ना पटकन.
नाही नाही, हा बाहेर जातोय, बाहेर जातो, बाहेर जातो, बाहेर जातो, बाहेर जातो, बाहेर जातो.
गेला बाहेर गेला.
बंटी काठी घेऊन जा.
बाबा, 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 बंटी लगेच लगेच जा.
हा बघ, लवकर लवकर.
हा बाबा खिडकींवर जातोय बघ.
हा बघ इकडं, हा बघ. हा थांब थांब, मी आलो. तर मित्रांनो, हा बघा, हा साप त्या बारीक आतमध्ये घुसला होता. तो बंटीन काढलाय, सर्पमित्र बंटी पाटीलने काढलेला आहे मित्रांनो. जिल्हा परिषद शाळेमध्ये साप होता. जराळे सरांनी फोन केला आणि जराळे सरांनी फोन करून लगेच आम्ही. मित्रांनो, ही जी काठी आहे ना, तिला स्टिक म्हणतात, ती सर्पमित्रांकडे असते. त्या काठीच्या साहाय्यानं त्यांना बरोबर टेक्निकने पकडलाय साप. बघा मित्रांनो, आता त्याला सोडायचं आहे जंगलात. हे बघा मित्रांनो, मित्रांनो कंटिन्यू राहा.
हम्म. काढायची.
एक मिनिट. हा सोड त्याला, सोडून देतोय बंटी सापाला. काय आहे रे, काय म्हणतात त्याला? ए याचं नाव काय? तर मित्रांनो याचं नाव कवड्या आहे, कवड्या साप बिनविषारी.
सोड झाडावर सोड ना तो.
सोड, जाऊ दे.
म्हणजे
गेला. तर मित्रांनो गराळे सर यांनी फोन केला होता आणि
दोन दिवस झालं साप होता त्या शाळेत बसून,
दोन दिवस जिल्हा परिषद शाळा आहे आमच्या इथे, आमच्या गावातली शाळा तिरोडे तर्फे सौंदळ, तर तिथे साप होता. दोन दिवस तो तिथे त्याच जागेवर होता, त्या बारीवर, होय ना, खिडकीत बसूनच होता.
खिडकीत बसून होता.
तर आज सर्पमित्राला घेऊन आलो आणि सापाला रेस्क्यू केला आहे. तर मा माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you.
सोडलेला आहे.
चला हो काय सोडलेला जंगलात,
मला दाखवायचे ना.
तुला दाखवायला एवढा वेळ नव्हता हो.
युट्यूबला बघा रात्री.
रात्री युट्यूबला बघ. हो sir, thank you sir.
Thank you.
ह्या साहेबांनी, हे सर्पमित्र आहेत अक्षय पाटील, तुम्हाला माहितीच असेल. मी ह्याच्या अगोदर दोन व्हिडिओ टाकले होते, त्याच्यावर मी स्क्रीनवर त्याचा नंबर पण दिला आहे. त्या नंबरवर कुठे इथे आपल्या वैभववाडी तालुक्यामध्ये जर साप वगैरे आढळला तर सर्पमित्र बंटी पाटीलला नक्की कॉन्टॅक्ट करा. तो इथे असेल तर नक्कीच तो धावून येणार. आणि गराळे साहेबांची पण खूप मेहनत झाली, कारण त्यांनी खूप एकदम मेहनतीनं सर्व साहित्य वगैरे जमा केली, स्क्रूड्रायव्हर वगैरे सर्व, आणि पटकन त्या सापाला आम्ही रेस्क्यू केलेला आहे. Thank you, thank you so much.
Thank you.
तर मित्रांनो मुलं पण जरा घाबरूनच होती एका बाजूला. हे बघा मुलं. हॅलो.